मग मन नवरा म्हणलं का हो तो साबण द्या हो.
मग
मन नवरा तो बोकला म्हणला साबण राहू दे ना, तो कपाट म्हणला काढ दे ना.
हा हा मग त्याच्यात काय आहे का, साबण तर साबणच राहतो ना.
हा साबण तर साबणच राहत.
आणि मग
लिना ना बाई लाई, मग काय लिना पाणी टाकी लाईट उनी हात मध्ये कपाट्यात सुट्ट्याही लागल्या डोका टाकाण्या कोण केस असण्या सुट्ट्या
आणि मग काय झालं ग? हा हा अय कशाच्या कशाच्या का माझं बोल ना बाई, मला आलं बोललं.
नाही, ते सुट्ट्या नको.
मावशी मुलींना विचार तयारी झाली का नाही?
हा चला एक लवकर
काय मावशी का?
कार मावशी कार बसाड म्हणणार शीट जाऊ दे चौपली लो.
नमस्कार बोलली का?
नमस्कार. काय शिंगार काय नाव माल घेतला?
माल काय घेतला असं?
हा
ते काय घेतला खवा?
एकाल घेतला खावा मला हाय नवा उघडा खिडकी खाऊ दे हवा मला नाही हवा खाऊ दे जाहिरात करा बुजी.
कशाला का? तसं सांग मग.
शिंगार काय करा?
शिंगार पाय पंजा हातात बांगड्या.
हा बापरे पाय पाहिजे. हो बापरे बांगड्या घाल्या तुम्ही आत्मा.
हा, बांगड्या.
हो बापरे बांगड्या बालद्या भारी येत ना. तू ना काय तू नवरा संगीत झगडा घ्या इथल्या मोठ्या बांगड्या घाली फुटी घ्यात का काय दुनिया?
हॉटेल. हा कुठे झाले का?
हा का डिलिव्हरीला जायला होती तू म्हणून बांगड्या काढी होती तशी.
हॉटेल.
जाऊ दे ग,
हा इथल्या बांगड्या नको घालत जो,
कोण बाई?
अगं तिने
सांग मला सांग.
बांगड्या नको घालत जो इथल्या.
हा सांगतो नमस्कार पहिले चालले मी बाय.
बाहेर बाहेर ये तू, बाहेर ये तू,
यो.
तूच बोलत ना को यो बा कर काय तू साडी ना
सब कुछ दिखता है.
सबको दिखता है. देख आपली साडी. बापरे झटका.
काय पण सांगेल का?
तू साडी ना आपला बी साडी नाही दुपारी नाही पण अरे तिथून बी नाही दिसताय.
सब कुछ दिखता है. काय
आणि म्हणजे सबको दिखता है.
अशी का कंपनी राहते का?
मग
कोणती कंपनी अशी?
आई बोरकोन चौकली
जाऊ दे तुझे कंपनी तिकडे. बाजारी कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
चला तिखाल नंबर
कोणता नंबर?
तिखाल हा दोन नंबर.
ती खाल कसा नंबर?
बापरे काय का नाही
थांब सरी. तू मला विचारलं मावशीबाई?
तुली विचार
मला वाटलं का मला विचारलं का तू?
तुली विचार
खरं सांग मावशीबाई, मला विचारलं का तू?
आई असं काय
अगं माझी सांगण्याची ऍक्शन आहे.
आई दुनिया आजची ने आणि आई कोणी तयार करी
हो, कोरोनामध्ये तयार केली मी घरी.
करुणा मग तयार करेल घर हो म्हणे माय का बरं?
हा हो.
मी नाही नको करण लाग जात.
नाही ना, तू पण कर. नमस्कार मावशीबाई.
ओ बापरे तुला दाढी बी हा अरे ते दोन बाल आहेत तरी.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय शिंगार केला काय माल घेतला?
मावशीबाई अशी काय पाहते का?
त्या बाले
अगं मी असं माल घेतला, असा माल घेतला. ह्याच्या मुलीने याच्याकडे कोणाकडे जाईल?
कोणा पाहिजे तुन पाहिजे जाऊ तर ऍक्शन मग.
फक्त माझ्याकडं. ऍक्शन सांग. जा पाठी सांगते.
हा
मला हात काढ द्या.
हो सोपं आहे नाही द्या
तसं केलं का मी परत पाय.
ना तीन बाय बाला देखा मराई गो. हा असं यावं पाय ना. आई देख मग. आई असं काय हे लोणी ना बाय कितला कितला किलो नाही?
हे दोन लोणीचे गोळे. हा नाही नाही ग, फक्त पावशेर पावशेर किलो येते.
पावशेर पावशेर नाही, पावशेर नाही येत त्या.
हा मग
हा त्या नकटा नकटा नाही
काय ग, लोणीचे गोळे मग.
लोणी ना गोया. हा शिंगार
हा शिंगार पायात पैंजण, हातात बांगड्या,
शिंगार. हा पायात पाहिजे, हातात तांगड्या
बांगड्या, ओठाला लाली.
बांगड्या होटाल लाली.
बस मावशीबाई माझी साडी.
बापरे काय तुम साडी नाव?
नको बाई, मला लाज वाटते.
ओ बापरे तो कशी घाला टाइमले लाजून साडी साडी.
साडी माझ्या साडीचं नाव कटपुतली.
हा काय कोणती कुत्री?
पुतली नाही, कटपुतली.
कुठली ते आपली गरीबनी साडी.
काय ग मावशीबाई, तू काय साडी बी घालून येते ग?
हा नाही ना, ना नागी नागी फिरत मी.
तसं नाही, सगळ्या मुलीपेक्षा तुझी साडी बघ किती भारी दिसते.
बस बस कदाच ना.
बघ इथं फुल,
कोण पाहती अरे बट्या खंबीर आणि काय रे कोणी बी पाहत.
इथं फुल, इथं फुल, इथं फुल.
इथं पोल तरी पोल ते पोल काय दे काय हाय फुल दे हाय गुलाब न देत ना हिरवा कसं आहे तुम्ही ध्यान नाही अरे
आ काय ए बया, इथं बी तर तेच आहे ना ग?
त्या ध्यान दोन आहेत ना.
आणि तिथं कोणतं आहे?
अरे कंपनीने एकच चिट काढेल.
तुझ्या साडीचं नाव कटपुतली.
तुम साडी नाव आपला बी साडी नाव इट मुतली
काय ग, हे काय साडीचं नाव असतं का का बाई?
तसंच आपलं साडी नाव कशी
बघ बाजारला कशी जाते मावशी, कशी गो?
हाय अशी ग.
तशी नाही.
हा
वा my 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 वो
ओ बाबा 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 बापरे तू माय कस आले
तुला बाप कसं आले? मनी माय बाजार करायले कसं आले?
मन बाप बी ना तू माय मागे जर आले बाजारला खायल्या शेवचुडा गोडी शेव जिलेबी पायवरा आपण सफेद का शेव लवड्या.
वडा त्याला शेवरेवडे म्हणतात.
अय मी म्हातारी बाहेर लवड्याच म्हणत
अगं मी त्याला पाहिले बी नाही, खाल्ले बी नाही.
मग ते बाहेर राहतात मग त्या आई आवडल्या राहतात सफेद राहतात आणि चावत नाही.
कशाला ग?
मी म्हातारी बाहेर चावतच नाही, तुला बी चावणार नाही. तू कस करा ना अशी दरला यावर दरी मस्त चोका ना
जाय ग बाया, तूच खात बसते. बघ बाजारला कशी जाती?
कशी?
साजनी सळ.
चला चोखायला लब्बर.
चार नंबर बोलती का?
हा चार लब्बर.
मला विचारलं माल काय घेतला असं?
काय शिंगार केला, काय माल घेतला? हा
अगं मी माल घेतला ना, मोठ्या लोकांचा हलवा.
काय मोठ्या लोकांचा हलवा आणि या गरीब कोणी हलवा?
हा मावशी, हे तुला समजत नाही.
हा हा
अगं मोठे लोक असतात ना, ते पैसेवाले असतात, हे माल घेऊन तेव्हाच मोकळे होतात. गरिबांजवळ काही पैसे राहत नाही बाई, ते माझा माल घेऊ शकत नाही.
येडी तू.
काय चाललं
अरे तीनशे रुपये रोजोरी काम जातात, काम करून का दोनशे करते तर शंभर खिसा घालतात.
मग?
आणि तुमसारखी जर रस्ता तरी भेटी की शंभर मध्ये आला येतच हलवा
काय हलवा बोल ना मावशी शिंगार काय पण आता बांगड्या
हलवा. हा काय पाहिजे हातात बंगड्या
काय साडी बघ,
काय काय तू साडी ना?
साडीचं नाव वाकाड रे बबल्या, वाकाड रे बबल्या.
हा कोणता बबल्या? वाकड बबल्या एक आपली साडी.
हा बाई बाई बाई, इतकी भारी तुझी साडी. वा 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 वा.
काले काय जमली राणी?
अगं बाई, त्या साडीची काड बघते काड.
काले काटणी आहे, येडा बाबू ना काटा आहे.
मग
तुम्ही साडी नाव आपलं बी साडी नाही.
वाकाड रे बबल्या. काय
आता रे कुबडिया
साडीचं नाव राहतं का?
नवीन निघेले ती मला त्या बाईनी दिले चंद्रकलाबाई.
कोणत्या हो? असं आहे का?
हा ना रोड तरी फिरत ना.
बाई गो, तरीच म्हणलं ती कसं काय फिरत नाही असं.
हो बा बेकार फेमस आहे मग ती.
खरंच का?
हो विचार कोले बी विचार तेसले.
का गं ती फेमस कशामुळे झाली? त्यांना विचारू का ही कशामुळे फेमस झाली हो?
हा जाऊ दे तू पै जाशी त्याशी सांग.
नको, मी विचारत बी नाही. मावशी बाजारी कसं जाते?
हा कशी
ओ my, मी कसं करू कसं करू कसं करू कसं करू ग?
तुले पटी चिट्टी कर, उलटी कर, तिरपी कर, हेंगडी कर, कशी बी कर, काही बी कर.
ए बाजारी कसं जाते?
तू तर म्हणे कशी करू सांगितलं म्हणे अक्षणा.
अशी नको सांगू तिथं थांब, मी येते.
हा ये.